रासायनिकमुळं सारखं पाणी परत परत मागवून तण जास्त होतंय आणि तण जास्त झाल्यामुळं शेतकऱ्यांना तण काढणं होत नाही, त्याच्यामध्ये त्याचा उत्पन्नापेक्षा जास्त खर्च होतो आणि म्हणून तो क- पीक पीक घ्यायच्या नादालाच लागत नाही.
हे बरोबर आहे, बरोबर, काहीच करीत नाही, बरोबर आहे ना.
उन्हाळ्याचं असं दम धरण्यासाठी त्याच्याकडे असं काही दुसरं काही प्रॉडक्ट नाही.
पर्याय
पोरगं शहरात जर पाठवलं तर वाया जायची शक्यता जास्त आहे का नाही?
जास्त आहे.
आहे ना, म्हणून पाठवायचंच नाही का?
पाठवायचं नाही.
घरी गेल्यावर जास्त वाया जाईल, त्याचं आयुष्यच वाया जाईल. पोरगं जर घरी राहिलं तुमच्याजवळ तर त्याचं आयुष्य वाया जाईल, आणि ते शहरात गेलं तर कदाचित ते थोडंफार भरकटल.
ते वाया जाईल. बरं.
ऐक खरे नादी लागल, पोरांसंग हिंडल, पार्ट्या करील, मुलींच्या नादी लागल, परंतु ते कधी ना कधी भानावर येईल.
येईल. हां.
पण दहापैकी एखाद्याचं वाटोळं पण होईल, मान्य आहे मला, पण नऊ जणांचं कल्याण होईल ना, बरोबर आहे की नाही?
हो ना.
म्हणजे मला तुम्हाला जे सांगायचं आहे की हा जो प्रयत्न आहे शेतकऱ्यांनी जर केला तुमच्या भागामध्ये तर हे चित्र असं उभं राहू शकतं. तुम्ही कसं डेअरिंग केली?
मी पहिल्यापासून YouTubeवर तुमचे व्हिडिओ पाहत होतो सर.
उद्योगीची पहिलं तुम्ही पण त्यांना
आम्ही मोबाईलवरतीच पाहिलं.
हां.
जोडीदार आहे का?
हो, नको म्हणत होते तोपर्यंत आम्ही म्हणलं करायचंच होईल ते.
मग झालं. कोण नको म्हणत होतं?
आमचं आमच्या घरचे असे विचारलं ना
घरातल्या मोठी माणसं.
हां, को म्हणायचं.
आपल्या इकडे येत नाही,
का करता तुम्ही, बरोबर ना?
हां.
आम्ही निवांत निवांत झोपतो, तुम्ही बी निवांत झोपा दुपारी, कशाला डोक्याला ताप करता एवढ्या उन्हातानाचं केलं.
त्याच्यामुळे आम्ही डेअरिंग करूनच दोघांनी विचार करूनच केला.
त्याच्यातरी शाळू सुद्धा धन्ना गोडाचा, आपले धन्ना गोडाचा शब्द आहे ना, धन्ना गोडाचा म्हणजे कसा, गोडाचा म्हणजे खायला नाही, आणि दुसरा धन्ना म्हणजे विकायच्या लायकीचा नाही, विकायच्या बी लायकीचं नाही, खायच्या लायकीचं नाही, धन्ना गोडाचा असा शब्द येतो.
हो. नाही. नाही. लगेच नाही.
तो शब्द काही लोक फार वाईट वापरतात, पण तो धन्ना गोडाचा आहे असं म्हणतो आपण. अशा प्रकारची पिकं तुमच्याकडे येतात, तिथं तुम्ही डाळिंबाची डेअरिंग करता, हे थोडंसं असं डोक्यातून गेल्यासारखंच लक्षण आहे. सगळे तुम्हाला नावं ठेवत असतील,
हा नाही, नावं तर ठेवले, पण त्यांना दाखवलं ना आपण प्रत्यक्षात करून.
मग आता काहीतरी म्हणताय का?
आहे. आहे म्हणतात ना.